धाराशिवमध्ये गायीची कत्तल करून त्यांचं मांस बीड जिल्ह्यामध्ये विक्रीसाठी आणलं जात असतानाच केज पोलिसांनी एका वाहनावर कारवाई केली आणि मोठ्या प्रमाणात गोमांस जप्त केला आहे. तर त्याचबरोबर काही हाडाचे सांगडे देखील पोलिसांच्या हाती लागलेत. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली. मात्र या आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी आणि गायीची हत्या कुठेतरी थांबली पाहिजे यासाठी आता गोरक्षक पुढे येताना पाहायला मिळतात. काही गोरक्षक आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगताल, काय मागणी आहे तुमची? मोठ्या प्रमाणात गायीची कत्तल झाली आणि त्यांचं मांस पोलिसांनी जप्त केलं आहे.
काल म्हणजे आपली हिंदू धर्माचा सगळ्यात पवित्र असा आषाढी एकादशीचा दिवस होता. त्या दिवशी काही आमच्या गोरक्षकांना माहिती मिळाली की धाराशिववरून बीडला निकनूर या ठिकाणी गोवंश चे मांस असून त्यांचे सांगाडे असलेला एक आयशर टेम्पो येत आहे. त्या ठिकाणी गोरक्षकांनी कारवाई केली. 112ला कॉल करून केज पोलीस स्टेशनला कल्पना दिल्यानंतर त्यांनी ती गाडी पकडली आणि अक्षरशः एक 400 ते 500 गोवंशाचे, गाईचे, म्हशीचे, जनावरांचे मुंडके असलेला तो ट्रक कुठलीही परवानगी न काढता अवैधरित्या बीड शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घेऊन येतोय आणि त्याच्यावर कुणाचंही लक्ष जात नाही. अशा पद्धतीचा एकूण हा प्रकार घडत होता. याआधीही बीड शहराच्या हद्दीमध्ये अगदी बीड शहराला लागून असलेला आपला गोरे वस्तीचा जो भाग आहे या भागातही एक 25 ते 50 गोवंशाचे मुंडके त्या ठिकाणी सांगाडे सापडले होते, कातडी सापडली होती. म्हणजे बीडमध्ये गोहत्या, प्राणी संरक्षण कायदा यासारखे कायदे कुठंतरी जिहादी प्रवृत्तीच्या लोकांकडून पायदळी तुडवताना दिसत आहे आणि या लोकांना कायद्याचा कुठलाही वचक राहिला नसल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे.
तुम्ही आता नेमकी काय मागणी करताय? कुणाची भेट घेणार आहेत का या प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांची किंवा संघटनेच्या वतीनं?
आम्ही विश्व हिंदू परिषद म्हणून या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. या ठिकाणी आम्ही गोसेवा आयोगाला आज पत्र पाठवतो आहोत. गोसेवा आयोगाच्या माध्यमातून आम्ही जिल्हा प्रशासनाला व पोलीस अधीक्षक साहेबांना, अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि या आरोपींवर अत्यंत कडक अशी कारवाई, जी की मोका अंतर्गत कारवाई करण्याची, MPD अंतर्गत कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. त्यासोबतच या आरोपींच्या जे काही रॅकेट आहे, त्यांचे जे करते धरते आका जे आहेत, ह्या आकांना कुठंतरी जायबंदी करण्याची आम्ही मागणी करणार आहोत.
तर निश्चितच आपण पाहिलं की हे सगळे गौरक्षक होते. प्राणी संरक्षण कायद्यानुसार कुठल्याही गायीची हत्या करता येत नाही, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये गायीची हत्या करून त्यांचं मांस बाजारात विक्रीसाठी आणलं जातं. त्यामुळे अशा आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई व्हावी अशीच मागणी यांनी केली आहे. कॅमेरा मुकुंद समी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.